नमस्कार, मी Rahul Kulkarni. एका चुकीची दुरुस्ती करू, कारण वन खात्याचं कौतुक करूया ना, कारण त्यांनी एवढं चांगलं काम केलं आहे. कोंबड्या ज्या होत्या त्या कोंबड्या ठेवून काही बिबटे पकडले जाऊ शकत नाहीत असं काही तज्ज्ञांनी आणि शार्पशूटरनी सांगितलं होतं, ते खरं नाही आहे. कोंबड्या ठेवून पण त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी कोंबड्यांचा आवाज येऊ शकतो अशा काही गावठी कोंबड्यासुद्धा ठेवून, जसं आता हे दोन बिबटे बघा इथे पकडलेत, तसे जवळपास बारा तारखेपासनं आज चार तारखेपर्यंत तेरा बिबटे कदाचित बारा बिबटे पकडलेत. त्यातला हा एक बिबटा की तो किती आक्रमक आहे बघा. आणि आज एकाचा तर एन्काउंटरच केला. गेल्या बारा तारखेपासनं जवळपास बारा असे हे बिबटे पकडलेले आहेत. त्याचा भाव किती आक्रमक आहे, कारण त्याला लोकांनी डिवचलंय. जवळपास ह्या परिसरामध्ये दोन हजार बिबटे आहेत असं म्हणतात. त्याचा राग तो काढतो आहे त्या तिथं असलेल्या तरुण दिसतोय हा बिबट्या. त्याला लोकांनी आपला राग व्यक्त केला, त्याला डिवचलं आणि तो एकदम आक्रमक मूडमध्ये त्याच्यामुळेच आला आहे. त्या रागात तो तिथे असलेली तार कशी चावतोय बघा. आणि हा जो दुसरा बिबट्या आहे हा पण त्याच बारा तेरा बिबट्यापैकी एक आहे. चिडलेल्या लोकांनी त्या बिबट्याला जखमी करण्याचा प्रयत्न केला, काठीनं टोचलं, दगडं मारली. असं आहे की ह्या परिसरामध्ये जे दोन हजार बिबटे आहेत, दिसतोय मला जखमी अवस्थेत असलेला हा बिबट्या. बहुतेक लोकांनी त्याच्या चेहऱ्यावर मारले, त्याच्या दाताला मारले. फार चांगला वजनदार असा बिबट्या आहे. काल मंत्रालयामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये असं ठरलं की यापैकी पाचशे बिबट्यांना वनताराला घेऊन जायचं. त्यासाठी अशी पाचशे वेगवेगळे सापळे लावायचे आणि त्या सापळ्याच्या माध्यमातून हे जे तेरा बिबटे आत्तापर्यंत पकडले गेलेत ते बिबटे वनताराला घेऊन जायचे. त्याच्याशिवाय पाचशे पिंजरे यासाठी की त्या पिंजऱ्याच्या माध्यमातून जिथे घनता वाढली आहे, जवळपास सहा किलोमीटरला एक बिबट्या अशी ती घनता झालेली आहे. आणि त्याचा जो आक्रमकपणा आहे, एक तर त्याचं खाद्य संपलं आहे, हे जे काही रानडुकरं होती वगैरे संपले.
त्याला इथे लपण्यासाठीची जागा चांगली आहे, ऊसाचं सगळं क्षेत्र आहे या परिसरात, आणि त्यामुळे तो निश्चित राहू शकतो, त्या ऊसाच्या क्षेत्रात वाढू शकतो. त्याच्या चार ते पाच पिढ्या अशा आहेत की ज्या पिढ्यांनी कधी जंगलाचा अधिवासच बघितलेला नाही आहे. आणि म्हणून हा जो बिबट्या आहे तो आता काही प्रमाणामध्ये त्याचा जो अधिवास आहे तो याच भागामध्ये ठेवू नये. आता त्याला घेऊन जाण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतायत. मुळात दोन तीन गोष्टी होणं आवश्यक आहेत असं म्हणतात. एक तर त्याचं पूर्ण सर्वेक्षण व्हायला हवं की नेमकी किती या ठिकाणी बिबट्यांची संख्या आहे. कोण दोन हजार म्हणतंय. मला असंख्य फोन आलेत आणि त्यांच्या मते ह्या ठिकाणचं मंचर परिसर सोडला तर बाकीच्या ठिकाणचं पूर्णपणे मोजदाद झालेली नाही, त्याला एका विशिष्ट अशा रकमेची गरज आहे. त्याचबरोबर बिबट्यासाठी काल गणेश नाईक यांच्या उपस्थितीमध्ये जो निर्णय झाला त्यानंतर अनेक गोष्टी केल्या जात आहेत, पण त्याला किती उशीर झाला हा खरा प्रश्न. हे काल वन विभागाचं जे ऑफिस लोकांनी जाळून टाकलं, कारण लोकांचा रागच होता तेवढा. ते हे ऑफिस आहे, लोकांनी ह्या ठिकाणचं जे कंटेनर आहे त्यांचं तेही तोडलं, जाळलं आणि ह्या वन विभागाच्या गाडीला आग लावली. म्हणून आता ह्या सगळ्या उपाययोजना जे आता मी बारा तेरा तुम्हाला बिबटे दाखवले त्याचं कारणच हे आहे की हा उद्रेक लोकांचा किती प्रचंड होता बघा. सगळं लोकांनी तोडून फोडून टाकलं, काही शिल्लक ठेवलं नाही. म्हणजे आज त्या वन विभागाच्या कार्यालयातली ही अवस्था, जिथे कोणी जे लोकं त्यावेळेला उपस्थित होती ती लोकं जर ह्या लोकांच्या तडाख्यात सापडली असती तर कदाचित फार भीषण परिस्थिती झाली असती असं दिसतंय. त्यानंतर सरकारने आता हा निर्णय घेतला आणि हे एवढे सगळे बिबटे जे आता मी तुम्हाला दाखवले ते शिफ्ट करण्याचं ठरवलं आणि मग ते शिफ्ट केले जातात. एकूण बारा बिबटे पकडले गेलेत आत्तापर्यंत. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Manchar.